नमस्कार, welcome to my channel. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मी बनवलेली झणझणीत चटपटीत अशी झटपट तयार होणारी मिसळपाव. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, ते असे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक खोबऱ्याची वाटीसुद्धा घेतलेली आहे. नारळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे कांदे आणि नारळ आपल्याला गॅसवर असं भाजून घ्यायचे, तुम्ही बघू शकता, कारण असं भाजल्याशिवाय आपला जो कट असतो किंवा मटकीचा जो रस्सा असतो त्याला पाहिजे तो फ्लेवर येत नाही. आता आपण गॅसवर पॅन ठेवूया, त्यामध्ये तेल घालायचे, त्यानंतर दालचिनी, हिरवी मिरची, थोडंसं दगडफूल घालायचं, मसाला विलायची, साधी विलायची, काळी मिरी, लवंग, त्यानंतर घालूया आपण एक चमचा जिरा, धने, त्यानंतर घालूया तीळ, एक चमचा खसखससुद्धा घालायची, शाही जिरा एक चमचा घालायचा, अद्रक आणि लसूणसुद्धा त्यामध्ये घालून परतवून घ्यायचं. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे घेऊया मटकी. ही छान मोड आलेली तीन वाट्या मटकी घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे तीन ग्लास पाणी घातलेले आहे कुकरमध्ये. मीठ आणि हळद घालायचं, मटकी त्यामध्ये घालायची आणि छान शिजवून घ्यायची आपल्याला झाकण ठेवून. तोपर्यंत आपण इथे जे खोबऱ्याचे आपले मोठे मोठे काप होते ते असे कापून घ्यायचे, मिक्सरमध्ये घालायचे. त्यानंतर भाजलेला मसालासुद्धा त्यामध्ये घालायचा आणि मिक्सरला एकदम बारीक असं हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे. सोबत मी खोबरं आणि क-, कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता हे छान असं बारीक वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे मटकीसुद्धा आपली छान शिजल्या गेलेली आहे. आता या मटकीचं आपण सर्व पाणी हे बाजूला काढून घेऊया, कारण याच मटकीच्या पाण्यापासून आपण कट बनवणार आहोत. त्यासाठी आता कढईमध्ये आपल्याला तीन पळ्या तेल घालायचे. त्यामध्ये असा एक टोमॅटो मी मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे, तो सुद्धा असा तळून घ्यायचा आहे आणि बाजूला काढायचा आहे, आपल्याला त्यामध्ये शिजवायचा नाहीये. आता त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि मी इथे एक किसलेला कांदा घातलेला आहे. तुम्ही बारीक चिरून जरी घातला तरी चालते. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतला गेला की त्यामध्ये हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, धने पावडर, त्यानंतर जो अवेलेबल असेल तो मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचे. छान परतल्या गेले की त्यामध्ये वाटण घालून ते सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. आता ह्यातलं पाणी बऱ्यापैकी संपलंय, आपण आणखी थोडंसं पाणी घालून हा मसाला चांगला शिजवून घेऊया, म्हणजे त्याचं तेल चांगलं मोकळं होईल. आता तुम्ही बघू शकता छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे मटकीचा कट किंवा मटकीचं जे पाणी काढून ठेवलं होतं ते घालूया, कारण ते घातल्यानंतर आपला जो कट आहे, रस्सा जो आहे तो एकदम चवदार होतो. आता पाणी तुमच्या बेताचं घालायचं, पाहिजे तसं आपल्याला पातळ ठेवायचे आणि छान पंधरा ते वीस मिनटं मस्त उकळू द्यायचे. आता तुम्ही बघा सुंदर अशी तरी आलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तळलेला टोमॅटो घालायचा, झाकण ठेवून गॅस बंद करायचा, म्हणजे आपला रस्सा तयार झालेला आहे. आता आपण बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया.
मिसळसोबत बटाट्याची भाजी खूप सुंदर लागते. त्यासाठी क पॅनमध्ये तेल घालायचं, जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा घालायचा, चवीनुसार थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा घालायची. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन बटाटे उकडलेले घालायचे, कोथिंबीर घालायचा, मॅश करत करत त्याला असं मिक्स करायचे. छान वाफ भरल्या गेली की आपली तेच झटपट तयार होणारी अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण मटकीची सातळ बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल, मोहरी, जिरं घालायचं. त्यानंतर वाफवलेली मटकी घालायची. चवीनुसार लाल मिरची पावडर, धने पावडर आहे तो मसाला घालायचा, कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. म्हणजेच आपली इथे मटकीची सातळ तयार झालेली आहे. आपला इथे कट आणि रस्सासुद्धा तयार झालेला आहे. बटाट्याची भाजीसुद्धा आपली तयार आहे, फरसाण आहे. आता काय मस्त ताव मारायचा आहे. त्यासाठी आधी आपल्याला प्लेटमध्ये बटाट्याची भाजी, त्यावर मटकी घालायची आहे, त्यानंतर फरसाण घालायचं, मस्त दीड दोन चमचे त्यावर रस्सा घालायचा आहे, वरून एक दीड चमचा त्यावर तर्री घालायची, कांदा लिंबू घ्यायचा, सोबत एक वाटी दही किंवा एक ग्लास ताक नक्की घ्या आणि मस्त ताव मारा. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली मिसळ पाव आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.